नमस्कार, मी प्रमिला Zambare। तर तुम्ही पराठा तर सारखंच खातो तिखट, म्हणून मी आज गोड पराठा किंवा गोड बटाट्याची पोळी बनवण्यासाठी मी इथं दोन बटाटे शिजवून मॅश करून घेतलेली होती. तर त्याला साखर पिठी पिठी साखर करून घेतली, एक दोन चपातीची छान असं कणिक तिंबून मऊसूत करून घेतलेले आहे. तर आपण आता ह्या बटाट्याला अगोदर जरा घट्टसरपणा येण्यासाठी ही मऊ असते, त्यासाठी थोडं गॅसवर आपण हे बटाटा मिक्स करून घेऊया साखरेमध्ये. तर मी अगोदर सुरुवातीला एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. ह्या तुपावरच आपल्याला ही बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर दोन मिनिटासाठी आपल्याला छान असं तूप आणि बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. तूप आणि बटाटा छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर मी ह्यात पिठी साखर टाकून घेते. तर पिठी साखर टाकल्यानंतर ह्याला ओलसरपणा येतोय. तर छान असं मिक्स करायचं एक दोन मिनिटासाठी. जसं आपलं पहिलं बटाटा होतं तसा घट्टसर गोळा होऊस तर आपल्याला ही ह्याचं म्हणजे पाणी होतंय ते आटवून घ्यायचं आहे. साखरेमुळे ह्याचं पाणी होतंय. तर ह्या ह्याच्यामध्ये मी विलायची टाकून घेतलेली. तर छान असं आता साखर पण मिक्स झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला ही पोळी करण्यासाठी किंवा पराठा करण्यासाठी मिश्रण तयार होतंय. थंड करून घ्यायचं आपल्याला. तर तर बघा, हे बटाट्याचं जे मिश्रण केलेलं होतं हे छान असं मी थंड करून घेतलेलं आहे. म्हणजे आपण जे उंडा करतो त्यावेळेस आपल्या हातालाही पोळणार नाही. तर आता मी ह्याचा उंडा करून घेते. तरी छान असा मी कणकीचा गोळा घेतलेला आहे. तर आपण जसं पुरण भरतो तसंच हे बटाट्याचं सारण आपल्याला ह्यात भरून घ्यायचं आहे. तर आता हे सारण मी ह्याच्यामध्ये भरून घेते. जसं आपण पुरण भरतो त्याच पद्धतीनं. तर ही जी वर शिल्लक राहते पीठ हे आपल्याला काढून टाकायचं आहे. पूर्ण ह्याचं तोंड मिळवायचं आहे. म्हणजे जास्त पीठ येते वर तसं साईडला काढायचं आहे. थोडं राहिलेलं आहे त्याच्यावरच पलटी करायचं आहे. तर आपल्याला आता पीठ लावून हा पराठा लाटून घ्यायचा आहे. छान असं दोन्ही पण साईडने लाटायचं.
तर बघा असे असा मी पराठा लाटून घेतलेला आहे. तर आपण भाजण्यासाठी आता तव्यावर टाकून घेऊया. तर अगोदर खाली मी ह्याला थोडंसं तूप लावून घेते, म्हणजे वर चिटकणार नाही तव्यावर. तव्याला पण आपल्याला अगोदर तूप लावून घ्यायचं आहे. तर छान असं तव्यावर अगोदर मी तूप लावून घेतलेलं आहे. आता ही पराठा आपण भाजण्यासाठी त्या तुपावर टाकून घेऊया. तर ह्या पण साईडने मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आपण आता ह्याला पलटी करूया. तर बघा ही बटाट्याचा पराठा किती छान असा फुगलेला आहे. तर दोन्ही साईडनं छान असा मी पराठा भाजलेला आहे आणि पूर्ण फुगलेला पण आहे पराठा, कुठेही हे झालेला नाही. तर मी ह्याला एका ताटामध्ये काढून घेते. तर असाच गुबगुबीत पराठा बटाट्याचा गोड तुम्हीही करून बघा आणि आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.